नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या काय तोंडाला चव नाही, माझी तब्येत ठीक नाही म्हणून बघू शकता तुम्ही. तोपर्यंत मी इकडं टमाटे शिजत घातलेत, म्हणजे टमाट्याचं मी आज भाजी बनवणार आहे, जेणेकरून तोंडाला चव येईल म्हणून. अशा तऱ्हेने मी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं घेतलं. इकडं पीठ चाळलं भाकरी बनवण्यासाठी, तिकडं दुरडी ठेवली आहे बघू शकता. आणि ही टमाटं बघा आता लागले ती शिजायला, शिजले ती बऱ्यापैकी. तो का ते उकलल्यागत झाले, म्हणजे वरचं साल निघून चालले त्याचं. शिजवून घेतलं. तोपर्यंत इकडं बारीक करून घेतली मिरची, लसूण, जिरं. आणि हे आता पूर्णपणे शिजले, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा कशी उकळी फुटायला लागली आणि इकडून शिजलंय बघा, पूर्ण चिरले आणि इकडून पण शिजले, छान शिजले. असं असं शिजवून घेतलं की जास्त परतायची भाजायची काही गरज लागत नाही, कारण जसे आपण कर पालकची भाजी वगैरे शिजवतो तशा पद्धतीने. आता ह्याचं मी साल काढून घेते, वरच्या बाजूची अशी साल काढून घ्यायची सगळ्या टमाट्यांची. इथं पडलं म्हणून आता तिकडं खरकट्या भांड्यात टाकायला लागले. हो काही अशा पद्धतीने सगळ्या टमाट्याची साल काढून घ्यायची. सगळ्या टमाट्यांची मी साल काढून घेते एक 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 करून सगळ्या. आता बघू शकता जरा मला वेळ लागतोय, गरम आहे ना ते, त्यामुळे तुम्ही थंड करून सुद्धा करू शकता, कारण माझी पोरं लय भुकेली होती म्हणून मी जरा गडबड करत होते. अशा पद्धतीने हो का मिक्सरमध्ये ठेवायचं असं आणि सगळं अशा प्रकारे सगळं काढून घ्यायचं. आणि माझे चार पाच टमाटे होते, सगळ्यांची साल काढून आता हे मी बारीक करून घेते. आणि हे बघा इथं आपलं बारीक करून पण झालेलं आहे मस्तपैकी. आणि मी आता गॅस चालू करून तुम्हाला भाजी कशी बनवते आणि कशी होते भाजी आपली बघा टमाट्याची. तुम्ही जर आजारी असाल, तोंडाला काय चव नसेल तर ही भाजी नक्की बनवून बघा. टमाट्याची नुसती लय भारी लागते. आणि आता हो का पाणी होतं, जरा पाणी आटायला लागले, म्हणजे असतंच भांड्यात, प्रत्येक भांड्यात असं असतंच. ह्याच्यात टमाटर शिजू घातल्यामुळं होतं. आता हो का मी तेल टाकते यामध्ये. आणि मला जरा तोंडाला चव नाही हो, त्याच्यामुळं खाऊ वाटलं म्हणून बनवली सगळ्यांसाठी पण आणि माझ्यासाठी पण. हे बघा आता तेल टाकलं मी. आता तेल गरम झालं का आपण चेक करूया. बघा कसं चेक करते मी, थोडंसं मिरचीचा ठेचा टाकून चेक करते, बारीक केलेली मिरची. आता सगळं गरम झाले म्हणून सगळी मिरची टाकून घेते. आता सगळी मिरची भाजून घेऊया आपण सगळी पूर्णपणे. ह्याला जास्त होते पण तुम्हाला मी पुढं सांगते काय करायचं ती, बघा तुम्ही कंटिन्यू. हे बघा अशा पद्धतीनं मी पूर्णपणे मिरची सगळी ह्यात टाकून घेतली आहे तेलात. असं परतून घ्यायची सगळी छान मस्तपैकी चरचरीत झणझणीत. आणि ह्याचं भाजायचं भाजायचं सगळं भाजून झालं की थोडं नमक टाकायचं आणि ठेचा थोडासा काढून घ्यायचा हळूच खायला, म्हणजे ठेचा पण होतोय आणि भाजी पण होते. एकडा एका दगड्यात दोन पक्षी. बघा मी टाकलं आता मीठ, असं सांगितलं होतं तसं टाकायचं आणि नंतर भाजीत कमी जास्त बघून चवीनुसार टाकायचं. असा ठेचा काढून घ्यायचा, म्हणजे जर भाजी खावाटे ना तर ठेचा खाता येतो, ठेचा खावाटे ना तर भाजी खावाटते असं.
आता त्याच्यात टाकायची हळद आणि सगळं परतून घ्यायचं मस्तपैकी. हळद पण भाजली पाहिजे का नाही, मग त्याच्यात हळद चालत नाही मला, म्हणून मी काय टाकत नाही. म्हणून भाजीला हळद वगैरे टाकायची. हिरवी मिरची असल्यामुळं हळदीचं छान होतं. आता टमाट्याचं आपण उकडून जे टमाटर शिजवून घेतलं होतं ते बारीक केलं आहे मिक्सरला आणि असं त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि जरा हलवायचं. हो का, शिजायला लागले आता. आणि त्यात ते पाणी सगळं स्वच्छ करायचं मिक्सरचं भांडं आणि त्यात ते ओतून घ्यायचं. आणि बघा आपली फायनली भाजी झाली तयार. अजून आहे याला लय प्रोसेस आहे, थांबा तुम्हाला दाखवते काय प्रोसेस असते ती. आता ह्याला चाकून बघायचं, मीठ कमी आहे का जास्त आहे का मीडियम आहे. आता मी चाकून बघते. असं थोडं थोडं घ्यायचं, नाहीतर लय पोळतंय बरं का गरम घेतल्यावर. आणि थोडा कूट पण टाकायचा चवीसाठी आणि मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर भाजी मस्तपैकी रसरशीत थोडी उकळी येऊ द्यायची एक दोन मिनटं. तुम्हाला वाटेल कट नाही येत, कट तर लय येतं याला, पण कट बघितलं की पोटात होतं. तुम्ही म्हणसाल ही कापड कशाचं आहे, हे कापड आहे ते आपण गॅसजवळ काय सांडलवंड होती ना त्याच्यासाठी कापड हातरते मी गॅस पुढं. आणि भाकरीसाठी तवा गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत आपली भाजी पण तयार झाली. आता झाली भाकरी बनवायला सुरुवात. असं मळून मळून पीठ जास्त घेतलं ना मग भाकरी कशी टम्म लुसलुशीत फुलते फुगते. तुम्ही बघू शकता. अशी थापायची, असं पीठ वगैरे घ्यायचं, झाडायचं मस्तपैकी. <laughs> माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो, हो बघा अशी भाकरी थापायची मस्तपैकी, ज्वारीची, तांदळाची, बाजरीची पातळ आणि परात भरून तवा भरून भाकरी असली पाहिजे. आपण शेतकऱ्याची ब्रँड शेतकरी दिसून आलं पाहिजे. चांदकं भाकरी करायच्या नाही त्या तळाता एवढ्या, आपल्याला कामं करायचे असते ती मोठ्या तगार भाकरी करायच्या आणि खायच्या. असं बदा बदा थापायचं नाही, असं थापायचं विठ्ठल विठ्ठल भाकरीतनं आवाज आला पाहिजे, दुसरी शिवी भाकरीतनं आली नाही पाहिजे. तुम्ही म्हण ऐकले का नाही काय माहीत नाही मला. आणि तुम्ही बघू शकता आता अशी भाकरी उचलायची आणि तव्यात टाकायची आणि त्यानंतर फुगते कशी भाकरी तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.